भगवान अवतीर्ण एव श्रीरंगनाथं गुरुराज नमोस्तु तुभ्यं. श्रीरंगनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षूणां ज्ञानदानैकदक्षं प्रभावती क्षेत्रनिवासिनं तं नमामि वेदांत वेदां वरिष्ठं. कलावती जीवोधरार्थावतारं कलङ्कङ्कतेजोधिकामोदिवक्त्रं खलानिशवादा पुनोर्दारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. सर्वात्मकपन सर्वात्मकपन माझे हिरोनी नेतो कोण, मनी भक्तीची आवडी हेवा व्हावी ऐसी जोडी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ देहू निवासी तुकोबाराय यांचा चार चरणाचा उत्कृष्ट अभंग असून या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय ज्ञान लक्षणात्मक ज्ञान झाल्याच्या नंतर मला भक्ती करावी किंवा भक्तीची इच्छा या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय व्यक्त करतात. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
अनुभवपूर्वक व्यक्त करतात बरं का. कशी करतात? भक्तीची अभिलाषा इच्छा जगद्गुरु तुकोबाराय स्वतःहून व्यक्त करतात. आज जे कीर्तन आहे ते सर्वांना ज्ञात आहे बरं का. आज म्हणजे विशेषतः हे कीर्तन कशा करताय तर आमचे जे परम स्नेही आहेत तर त्यांच्या वडिलांचं हो तुळशी तुळशीदास मुटकुळे हा तेरावं पुण्यस्मरण म्हणजे एक प्रकारचे संत आहेत नाही का, हो भक्त आहेत आणि त्या भक्तांच्या प्रीत्यर्थ ही सेवा आहे. आणि म्हणून आवर्जून मला आमचे परमस्नेही परम मित्र आणि गुरुवर्य हो बोटुळे महाराज यांनी मला सांगितलं बरं का, कारण त्यांनी खूप पराकाष्ठाने हे निर्माण केलेले बरं का. पराकाष्ठा लागते. मी पुष्कळ दिवस झालं म्हणतो संस्था करीन संस्था करीन, पण माझ्याच्यानी जमलं नाही बरं का ती गोष्ट. पण आमचे गुरुवर्य बोटुळे महाराजांनी संस्था केली आणि ते बालगोपालांना निरपेक्ष वृत्तीने खाऊ घालतात किंवा त्यांची सेवा सुद्धा करतात. निरपेक्ष वृत्तीने आज राहिलेलं नाही जगामध्ये. निरपेक्ष वृत्ती, कारण मंद जरी पुरुष असला तरी त्याला अपेक्षा आहे बरं का. मंद पुरुषाला सुद्धा एखाद्याला तांब्या भरून आणायचं सांगा, तो तांब्या आणत नाहीये. जेव्हा तुम्ही रुपया द्याल त्यावेळेला तांब्या भरून घेऊन येतो नाही का.
म्हणजे प्रयोजन मानुद्देश न मंदोपी प्रवर्तते. एखादा मंद बुद्धीचा जरी असला तरी त्याला काय लागते? प्रवृत्ती लागते, म्हणजे फलाची अपेक्षा लागते. परंतु निरपेक्ष वृत्तीनं काम आमच्या गोटुळे महाराजांचं आहे. आणि हे विद्यार्जन करतात लहान लहान लेकरं, नाही का? आज भविष्यामध्ये उद्या नाही का भविष्यामध्ये हे मोठे महाराज होणार आहे, कीर्तनकार होणार आहे, नाही का? म्हणून विद्यार्थ्यांनी कसं असलं पाहिजे? हा? विद्यार्जन करत करत असताना श्वानवत निद्रा असली पाहिजे. कशी असली पाहिजे? हो, कुत्र्याप्रमाणे. कुत्रा कसा झोपतो पाहिला का? रात्रभर झोपतो का तो? होय बाळांनो, रात्रभर झोपतो का कुत्रा? नाही. लगेच त्याला चाहूल लागल्याबरोबर तर लगेच झोपेतून उठतो आणि भुंकायला सुरुवात करतो. तद्वत विद्यार्थ्याची निद्रा असली पाहिजे. पहाटे चारला उठून अध्ययन केलं पाहिजे, नाही का? कुणाच्याही घरी जायचं नाही. जोपर्यंत आपला अभ्यास होत नाही तोपर्यंत आपले मित्र सुद्धा तोडायचे, बरोबर आहे ना? मित्र तोडायचे आणि विद्यार्जन करायची. जोपर्यंत आपल्याला अभ्यास होत नाही तोपर्यंत आपण ते कर्तव्य केलं पाहिजे ना, विद्यार्जन केलं पाहिजे. कारण चौदा विद्या संपन्न व्हावे, अज्ञानामध्ये राहू नये, कामा विनौगीच बाळा, घरी कुणाच्या हा घरी कुणाच्या जाऊ नये, विद्यार्जन केली पाहिजे. चौदा विद्या चौसष्ट कलाने युक्त मनुष्य असला पाहिजे. आपल्याला थोडं अवगत झालं पिया पिया हळदर होय पुरी, नाही? आता ही आळंदीतली स्थिती आहे. चार अभंग पाठ केले, टिपणं पाठ केले की झाला स्वयंभू कीर्तनकार. विठाला. पण आपण काय केलं पाहिजे? अभ्यास केला पाहिजे. पण आपलेच काही लोक म्हणतात बरं का, कमरा बांधणारे लोक काय म्हणतात, कशाला विचार सागर आणि वृत्ती प्रभाकर शिकायचा आहे, दोन कुबड्या हव्यात कशाला. आता तो व्यक्ती गेला बरं का आपल्यातून निघून, म्हणून त्याचा नामनिर्देश मी करणार नाही. आणि ते आळंदीत येऊन गरड विकतात हे मला विशेष वाटतं बरं का. आळंदीत येऊन गरड वागतात, चुकीची पद्धत आहे. आपल्याला नाही विद्यार्जन करता आलं तरी चालेल, पण दुसरे शिकत असतील तर त्यांना शिकू द्यायला पाहिजे. कशाला? आणि सांगतात पिटू भक्तीचा डांगोरा. अरे भक्ती करण्याकरता तर ज्ञान लागतं. ज्ञान कशा करता पाहिजे? अज्ञानाची भक्ती म्हणून, अज्ञानाची भक्ती चिती संपत्ती, नाही का? अज्ञानाची भक्ती काही कामाची नाहीये. म्हणून सज्ञान ज्ञान झाल्याच्या नंतर भक्ती करणं हे विशेष आहे बरं का. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा ज्ञान झाल्याच्या नंतर भक्तीचं विशेषत्व मी भक्ती करीन अशी अभिलाषा या अभंगामध्ये व्यक्त करतात. विठाला.
म्हणून मनुष्याला ज्ञान असणं गरजेचं आहे. कोणतं ज्ञान? स्वरूपभूत ज्ञान, म्हणजे स्वस्वरूपाचं मी कोण आहे हे आपल्याला ज्ञान असणं गरजेचं आहे. आपण कोण आहे? जीव आहेत का? हा? आपण कोण आहोत? ब्रह्म आहे. कोण आहोत? ब्रह्म आहोत. हे ज्याची त्याला कळलं पाहिजे. हे शाब्दिक ज्ञान झालं, पण अनुभूतीचं ज्ञान आवश्यक आहे. अनुभव फार महत्वाचा आहे. अनुभव कशाला म्हणायचं? हा, तुम्ही म्हणा तुला कशाला उभा केलं इथं? विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अनुभूतीचं ज्ञान कशाला म्हणायचं सांगतो तुम्हाला बरं का. अनुभव, अनुभव म्हणजे वर्तमान संबंध.